आपण आता ठाण्यात दृश्य बघतोय ठाण्यामध्ये मोठा राडा शिवसैनिक घेत आहेत ठाकरेंचे शिवसैनिक आणि शिंदेचे शिवसैनिक आमने सामने आलेले आहेत दोन्ही कार्यकर्ते आक्रमक झाला सुचित्र आपण पाहायला मिळत आहे शिवसैनिकांनी एका बाजूला बाईक रॅली काढली आहे दुसऱ्या बाजूला शिंदेचे शिवसैनिक त्यांच्या अंगावर चढून जाण्याचा प्रयत्न करत आहेत पोलिसांकडून या संदर्भात अटकाव मज्जाव करण्यात येत आहे एका बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय शिंदेंच्या कार्यशिंदेचे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले संजय राऊत तिथे पोहोचलेले संजय आनंद आश्रमात प्रवेश मिळू देणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळेस एकनाथ शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि आता संजय राऊत हे आनंद आश्रमात जाऊ शकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल दोन्ही शिवसेना ठाण्यामध्ये आमने सामने आलेले आहेत आनंद आश्रमाबाहेरची दृश्य आपण पाहतोय आनंदाश्रमाबाहेर शिंदेचे शिवसैनिक आणि ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे दोन्ही शिवसेना आहेत संजय राऊत पोहोचलेले आहेत आणि संजय राऊतांना नाडवण्यासाठी संजय राऊतांना इथं प्रवेश मिळू न देण्यासाठी आता शिंदेचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे मोठा ताफा आपण पाहतोय संजय राऊतांचा तिथे पोहोचलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सुद्धा उपस्थित आहेत अखेर दिवंगत आनंद दिघे यांचं दर्शन संजय राऊत घेत आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिंदेचे शिवसैनिक मात्र आरडाओरडा करतायत राऊत आहेत आनंद दिघे पुतळा अनौस घातलेला आहे બાજુ સંઘર્ષ હોતોય દોન બાજુને ઘોષણા બાજુ કઈ ગરજ નહી महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका